नमस्कार, मी सविता धर्माधिकारी या शिक्षक संघटनेचं नेतृत्व करत आहे आणि आमच्या ह्या सर्व संघटना एकत्र येऊन हे जे कार्य केलेलं आहे या कार्यावर आधारित आम्हाला फक्त शिकू द्या ही एक माझी कवयित्री म्हणून एक कविता या ठिकाणी सादर करते. शिक्षकांचा आक्रोश मोर्चा प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात झाला. शिक्षकांचा आक्रोश मोर्चा प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात झाला. खेड्यातील गरिबांच्या शाळा त्यामुळेच सध्या तरी टिकल्या, त्यामुळे सध्या तरी टिकल्या. ज्या देशाचे उद्याचे भविष्य घडत आहे शाळेच्या भिंतीतून, ज्या देशाचे उद्याचे भविष्य घडत आहे शाळेच्या भिंतीत, शिक्षकाविना शाळा बंद करून पिढ्या बर्बाद होतील पुढच्या, शिक्षकाविना शाळा बंद करून पिढ्या बर्बाद होतील पुढच्या. लांब झाल्या समूह शाळा मुली शाळेत येणार नाहीत, शहाण्या मुलीच्या संरक्षणाची जबाबदारी कोणी घेणार नाही. निरक्षरांना साक्षर करण्या शिक्षकाच्या मागे लावलाय दट्टा, निरक्षरांना साक्षर करण्यास शिक्षकाच्या मागे लावलाय दट्टा. बसल्या बसल्या फुकटात तुम्ही लाडक्या बहिणीला पैसे वाटा, बसल्या बसल्या फुकटात तुम्ही लाडक्या बहिणीला पैसे वाटा. तंबाखू बंदी, गुटखा बंदी, प्लास्टिक बंदी, दारू बंदी, स्वच्छ भारत, रस्ता सुरक्षा, निर्मल ग्राम, निरक्षर यादी, जलपुनर्भरण, मतदार यादी, जनगणना तर राष्ट्रीय काम, जीवनाची जागृती, निर्मल ग्राम, हेच करून टाकले आमचं काम, हेच करून टाकले आमचं काम. ऑनलाईन ऑफलाईन एकाच कामाच्या दोन दोन याद्या, रोज चार टप्पे, चार जी आर, प्रभारीवर प्रभारी लादतोय भार, प्रभारीवर प्रभारी लादतोय भार. भार तरी सोसावा किती हेच कसं कळत नाही, भार तरी सोसावा किती हेच कसं कळत नाही. खाजगीकरण कंत्राटीकरण याचे चटके सोसवत नाही, खाजगीकरण कंत्राटीकरण याचे चटके आता सोसवत नाही. शिक्षकात आहेत खरे देशाचे आधारस्तंभ, असली कामे लादू नका. स्पर्धा परीक्षेतून शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थी याची अपेक्षा मनोरुग्ण करू नका. व्हॉट्सअपच्या वेगवेगळ्या ग्रुपवर व्हॉट्सअपच्या वेगवेगळ्या ग्रुपवर रोजच्या उपक्रमाचा बडीमार होतो. व्हॉट्सअपच्या वेगवेगळ्या ग्रुपवर रोजच उपक्रमाचा बडीमार होत आहे. इंटरनेटचा प्रॉब्लेम सांगू नका मुख्य मुख्याध्यापकांनो. पोषण आहार दोनच्या आत भरायचा असतो, पोषण आहार दोनच्या आतच भरायचा असतो. स्वीप चार्ट, फिरकी दीक्षा, Nipun Bharat, read to me, M D M, डझनभर app, दररोज एक लिंक भरण्यात जाते वेळ, मोबाईल हँग होते, शिक्षकात पडतोय गॅप, शिक्षणात पडतोय गॅप. आता एकच सांगते, बस करा असलं छळणं. आता एकच सांगते, बस करा असलं छळणं, गुरुजीला मानानं जोगू.